DNA news Nashik, शोध सत्याचा.
अनेक आपत्तींनी प्रभावित होणारं शहर म्हणून नाशिकला ओळखलं जातं. पुराचा ऐतिहासिक अनुभव, भूकंप आणि वादळाचा मध्यम धोका, भूस्खलनाचा स्थानिक धोका, औद्योगिक आपत्ती आणि इतर धोकादायक स्थितीमध्ये कोणत्या प्रकारे उपाययोजना केल्या जाव्या यासाठी नाशिक महानगरपालिका आणि UNDP यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यशाळेमध्ये आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत नाशिक महापालिकेचे सर्व विभाग, लोकसंख्या, पायाभूत सुविधा यावर विविध उपाययोजना संबंधित विषयावर कार्यशाळेत माहिती देण्यात आली. दरम्यान या कार्यशाळेमध्ये आपत्तीजन्य परिस्थितीत करण्यात आलेल्या सर्वेक्षणाची माहिती देण्यात आली. या कार्यशाळेला शहर अभियंता, अधीक्षक अभियंता, महापालिका आयुक्त, उपायुक्त, वैद्यकीय अधिकारी, अग्निशमन अधिकारी, जलसंपदा विभागाचे अधिकारी, शासनाच्या विविध विभागांचे प्रतिनिधी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.